मी आज इथे आलेलो आहे विकास रसाळे, पणन संचालक, महाराष्ट्राचे जे पणन संचालक आहेत. तुम्ही बरेच दिवस आमची लढाई पाहत असाल. पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातली आणि देशातली एक नावाजलेली बाजार समिती. इथे कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार चालू आहे, गैरकारभार चालू आहे, मनमानी कारभार चालू आहे. आणि या भ्रष्ट कारभाराबद्दल, या गैरकारभाराबद्दल आम्ही शासनाकडे, या विकास रसाळ साहेबांकडे वारंवार येतोय, पत्रव्यवहार करतोय, राज्य सरकारला करतोय, पणन मंत्र्यांना करतोय. याच्या संदर्भात ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना आणि राज्याच्या मुख्य सचिवांना पत्र लिहिलेलं आहे. या कार्यालयात मी जेव्हा जेव्हा येतो पणन संचालक कार्यालयामध्ये, इथे तुम्हाला लक्षात येईल, इथे विकास रसाळ साहेब आहेत. आता आत्ता टाइम झालाय बघा, आत्ता जवळपास अकरा वाजले, अजूनही इथे ते साहेब आलेले नाहीत. मी ज्या ज्या वेळेस इथे येतो, गेले सहा सात महिने बघतो, हे हाफडे इथे येतात आणि मग इथे खुर्चीत बसतो तेव्हा बघता ते इथे नसतात. हे हे काय प्रकार आहे? या खुर्चीचा इन्कम किती आहे माहिती का तुम्हाला? पुणे बाजार समितीकडनं इथे प्रचंड मोठा मलिदा मिळतो या खुर्चीला. या खुर्चीला मलिदा मिळतो म्हणून ही खुर्ची त्या पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीची चौकशी करत नाहीये. एक चौकशी अधिकारी आधी नेमला, दुसरा नेमला, तो म्हणतो मी चौकशी करू शकत नाही. सुर्वे साहेब जॉईंट रजिस्ट्रार पुण्याचे, पुणे विभागाचे सुर्वे, मी त्यांच्याशी बोलतोय, ते ना चौकशी करण्याचे आदेश गेलेले, ते म्हणतात मी चौकशी करू शकत नाही, मला वेळ नाही. हे जॉईंट रजिस्ट्रार बोलतो. त्याच्या आधी चौकशी अधिकारी कोणाला नेमला होता? तर पुणे ग्रामीणचे डी डी आर जगताप, जे त्या भ्रष्टाचारातच सामील आहे. या पद्धतीने या खुर्चीने असा वेळ काढूपणा चालवलेला आहे. विकास रसाळ साहेब हे रिटायर व्हायच्यात आता ह्या महिन्याभरात रिटायर व्हायच्यात म्हणून ते काहीच करत नाहीत. आपल्या अंगाला ओरखाडा उठेल का काय, कुणाला दुखवायचं नाही. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचा मलिदा या खुर्चीला इथे वारंवार मिळतो, दर महिन्याला मिळतो. त्या मलिद्याच्या मिंधेगिरीपोटी विकास रसाळ गेली सहा सात महिने झाले, एक वर्ष होत आले, पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गैरकारभाराला, भ्रष्टाचाराला, मनमानी कारभाराला पाठीशी घालत आहेत. राज्य सरकारचाही त्यांना आशीर्वाद आहे. मी त्याचा निषेध करतो. लवकरच आम्ही ते ठिय्या आंदोलन करणार. हे साहेब कधीही वेळेवर येत नाहीत. आत्ता या वेळेला सुद्धा ते ऑफिसमध्ये नाही, हे दुपारी येणार. कधीही विकास रसाळ साहेब पूर्ण वेळ ऑफिसमध्ये नसतात. पावणे दहाची ऑफिसची वेळ आहे, परंतु ते कधीही आलं तरी ते दुपारी येतात. हा काय प्रकार आहे? त्यांना पगार मिळत नाही का? पणन मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना माझा सवाल आहे की या साहेबांना पगार मिळतो का नाही? हे कधीच वेळेवर येत नाहीत, ऑफिसमध्ये नसतात. आणि आता महिना अखेरला रिटायर व्हायच्यात म्हणून प्रत्येक काम गोड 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 बरं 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 चाललंय. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचा या भ्रष्टाचाराला पाठीशी घातल्यामुळे शेतकऱ्यांचं, बाजारातल्या सर्व घटकांचं प्रचंड आर्थिक मोठं नुकसान होतंय. त्याला सर्वस्वी जबाबदार हे पणन संचालक आणि त्यांचं कार्यालय आहे.